premachigoshtha या मालिकेचा 16 एप्रिलचा Review तुम्ही ऐकत आहात आपल्या ह्या चॅनलवर. कधी कधी मी अनघावर पण हा Review देते. दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला हा Review ऐकायला मिळेल. तर सुरुवातीला आपण बघतोय मुक्ता टेन्शनमध्ये हे तिच्या वडिलांना बरोबर कळलंय, त्यामुळे ते तिला खूप छान सांगतात, बाळा हे बघ मुक्ता, मला एवढं कळतंय माझ्या इतक्या दिवसाच्या अनुभवावरनं की काहीतरी नवरा बायकोचा तुमच्या दोघांमध्ये प्रॉब्लेम आहे. तुला वाटलं तर तू मला शेअर करू शकतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी सागरचं तुझ्याशी लग्न लावून दिलं ते त्याच्यामध्ये काहीतरी माणुसकी होती म्हणूनच. कदाचित तो चुकला असेल, माणसं चुकतातच, पण याचा अर्थ असं नाही की माणसं वाईट आहेत बेटा, परिस्थिती वाईट असते. मुक्ताला तिच्या वडिलांचं म्हणणं पटलंय आणि बरंच काही त्यांनी छान समजवलंय तिला. अजूनसुद्धा सागर विचार करत असतो, लेटर वाचून मुक्ता मला माफ करतील का? आता ही सावनी त्याच्या बाजूला बसलेली आहे, आता सावनी त्याच्यासोबत का जातीये हा प्रश्न मला पडलाय. असो, पण सावनी म्हणते काय बावळट आहे रे तुझी बायको, म्हणजे तुला तुझ्या एक्स बायकोबरोबर ती गोव्याला पाठवतीये, तुला आठवण येते वाटतं तुझ्या बायकोची. त्यावर सागर म्हणतो तुला काय करायचं आहे का त्याच्याशी, आणि तुझा नवरा त्याने बरं पाठवलं तुला माझ्यासोबत, ओ ॲक्च्युली तो तुझा नवरा नाही आहे ना, असा प्रतिटोमणा त्याने सावनीला केलाय. तर असो, आता या माधवीताई निघाल्या आहेत आणि पुरू पण त्यांचं सामान बांधून घेत आहेत आणि आता ह्यांचं म्हणजे भेटीगाठी होत आहेत आणि टाटा बाय बाय सुरू झालं आहे. आता पुरू खाली गेल्यानंतर माधवीताई हळूच म्हणतात, काय मग वडिलांच्या लेक्चरचा काही फायदा झाला आहे का मुक्ता मॅडम? मुक्ता म्हणते आई माहिती नाही मला, विचार करते मी सागरला एक चान्स द्यावा की नाही द्यावा. माधवीताई म्हणतात हे बघ बेटा, हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे, मी तुझ्या कुठल्याही निर्णयामध्ये तुझ्यासोबतच आहे, पण काहीही झालं तरी लक्षात ठेव आम्ही आहोत तुझ्यासाठी दोघंजणं आणि मी सुद्धा आहेच, लक्षात ठेव हं राजा, चल येते मी, काळजी घे स्वतःची. आता असं म्हणून हे दोघंजणं गेलेत बिचारे अष्टविनायकाला. मुक्ता एकटी आहे या गोष्टीचा फायदा या कार्तिकने अगदी बरोबर घेतलाय. असो, पण आता सावनी उगाचच या सागरला डिवचत असते बसल्या बसल्या, नाही माझ्यात आणि त्या हर्षवर्धनमध्ये खूप विश्वास आहे रे, आम्ही नवरा बायको नसलो तरी, पण तुझं आणि मुक्ताचं काय, तू तिच्याशी जे काही वागलायस ना त्यामुळे मला नाही वाटत ती तुझ्यावर पुन्हा विश्वास वगैरे ठेवेल. म्हणजे तिने बिचारीने किती विश्वास ठेवला तुझ्यावरती आणि तू असा वागला सागर, शोभलं का रे तुला असं वागणं? मला नाही वाटत ती तुझ्याशी बोलेल किंवा तुझ्यावर विश्वास ठेवेल. सागर म्हणतो मुक्ताचा माझ्यावर विश्वास आहे. त्यावर सावनी म्हणते मला नाही वाटत एवढं सगळं झाल्यावर ती आता तुझ्यावर विश्वास ठेवेल. म्हणजे आता या सागरला मुद्दाम डिस्टर्ब केलंय सावनीने, जे ती नेहमी त्याच्यासोबत माइंड गेम खेळते तसंच काहीतरी. आता तो गाडीच्या बाहेर येऊन विचार करायला लागलाय, खरंच मुक्ता मला कधीच माफ करणार नाही का? आता ही सावनी विचार करते आणि त्याला पुन्हा डिवचवते आणि म्हणते बापरे जरा जास्तीच आठवण येते वाटतं तुला तुझ्या बायकोची. असो, तर आता मुक्ता तिच्या खोलीत येऊन बसते आणि विचार करायला लागते, खरंच बाबा सांगतोय ते बरोबर आहे, मी सागरला एक चान्स द्यायलाच हवा.
आता तेवढ्यात तो कार्तिक मुक्ताच्या जवळ येऊन बसतो. मुक्ता खूप घाबरते. कार्तिक तिला म्हणतो, वहिनी काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? मुक्ता म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे त्याच्याशी, प्लीज तुम्ही जा आधी खोलीच्या बाहेर, मला असं आवडत नाही कोणी नॉक केल्याशिवाय माझ्या खोलीत आलेलं. कार्तिक म्हणतो, वहिनी मला असं वाटलं की मी या घरातला माणूस आहे, रॅदर हे माझंच घर आहे, हक्काचं घर समजून मी इथे आलो. मुक्ता म्हणते, ठीक आहे आलात ना, पण यापुढे लक्षात ठेवा की नॉक करून या, पण प्लीज तुम्ही जा आधी इथून, मला असं इथे माझ्या घरात माझ्याजवळ बसणं वगैरे अंगचटीला येणं आवडत नाही, प्लीज तुम्ही इथून निघू शकता. पण तरीसुद्धा कार्तिक अगदी उद्धट आणि उर्मटपणे तिच्या जवळ येऊन तिला उगाचच काहीतरी बडबड करायचा प्रयत्न करतो. मुक्ता मागे मागे सरकत असते. कार्तिक तिला म्हणतो, मला माहिती आहे वहिनी तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, तुम्हाला काय वाटलं मी हा चेहरा बघू शकत नाही का? मुक्ता त्याला म्हणत असते, प्लीज तुम्ही जरा मागे व्हाल का? पण कार्तिक काही तिचं ऐकेना. कार्तिक जाणून बुजून तिला त्रास द्यायचा प्रयत्न करतोय आणि अगदी असभ्यपणे तिच्याशी बोलतोय. आता कार्तिक तिला म्हणतो, वहिनी काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा ना, मला माहिती आहे तुमच्या दोघं नवरा बायकोमध्ये जमत नाहीये. आता मुक्ता त्याला मागे लोटते आणि म्हणते, प्लीज तुम्हाला कोणीच सांगितलं हे सगळं की मला तुमच्याशी प्रॉब्लेम शेअर करायचा आहे? कार्तिक म्हणतो, हे बघा वहिनी मी समजू शकतो, अहो हिऱ्याची पारख शेवटी जोरीलाच असते ना, मला कळतंय तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुम्ही मला माझ्याशी शेअर करू शकता अगदी मनमोकळेपणाने. मला माहिती आहे तो सागर तुमच्याशी नीट वागत नाही आणि खूपच विचित्र वागतो तो तुमच्याशी, पण मी आहे ना वहिनी तुमच्यासाठी, तुम्ही माझ्याशी सगळं शेअर करू शकता. आणि आता तो तिच्या गालाला हात लावतो, परंतु मुक्ता मात्र खूप धाडसी मुलगी आहे, तिने त्याचा हात झटकलाय आता आणि तिला बरंच काही ऐकवलंय. मुक्ता जोरात कार्तिकला लोटून देते आणि त्याला म्हणते, ओ प्लीज तुम्हाला काय वाटलं, तुमचे घाणेरडे इंटेन्शन मला कळत नाहीये का? भाऊजी भाऊजी म्हणते मी स्वातीताईंचा विचार केला आणि म्हणून मागे सरकली आहे. हे बघा तुम्हाला एक्सपोज करायला मला वेळ लागणार नाही आहे. आम्हा स्त्रियांना देवाने सिक्स सेन्स दिलेला असतो, कोण कोणत्या इंटेन्शननी हात लावतं ना ते आम्हाला बरोबर कळतं. कार्तिक म्हणतो, अहो वहिनी नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, काय वहिनी नाही वहिनी नाही, खबरदार जर तुमच्या तोंडाने माझं नाव घेतलं तर लाज वाटते मला तुमची. थांबा आता घरच्यांना येऊ द्या, मी सगळ्यांसमोर तुम्हाला एक्सपोज करणार आहे. कार्तिक तिला म्हणत असतो, अहो वहिनी तुम्ही चुकीचं समजताय. मुक्ता म्हणते, मी काहीही चुकीचं समजत नाहीये, बऱ्याच दिवसापासून मी ऑब्झर्व करतेय, मला असं वाटलं की झालं असेल एकदा दोनदा चुकून, पण नाही तुमचं तर वाढतच चाललंय. मुक्ताने त्याला जबरदस्त झापलाय. मुक्ता त्याला म्हणते की तुम्हाला काय वाटलं मी एकटी आहे म्हणून तुम्ही मला सहानुभूती दाखवताल, सिंपती दाखवताल, पण मी तुमच्या जाळ्यात फसणार नाहीये, तुम्हाला आता इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही मी, असं तिने बरंच काही बोललंय त्याला. पण मस्त ॲक्टिंग आहे हा मुक्ताची. खरं तर प्रत्येक स्त्रीने असं स्वतःला सेल्फ डिफेन्समध्ये वागलंच पाहिजे, नाहीतर समोरच्याची हिंमत जास्ती वाढते. प्रेक्षकांनो, मुक्ताने जे केलंय ना ते खरंच हॅट्स ऑफ आहे, पण तरीसुद्धा तिच्या नशिबी असे हे अनपढ आणि अशिक्षित लोक आले, त्याला ती तरी काय करेल. आता या इंद्राताईला ती आल्या आल्या सगळं सांगते आणि स्वातीला पण, स्वातीताई या माणसाचे इंटेन्शन चांगले नाहीये, बरं झालं देवासारखे तुम्ही दोघी धावून आलात. आता कार्तिक बिचारा असल्याचा आविर्भाव आणतो. खरं तर ह्या अशा लोकांमुळेच कार्तिकसारख्या माणसांचं फावतं, पण स्वातीने मात्र स्वतःच्या नवऱ्यावरच विश्वास दाखवलाय. खरं तर स्वातीला माहिती असायला पाहिजे की मुक्ता खोटं बोलणार नाही. मुक्ताने सगळी हकीकत स्वातीला सांगितली आहे, पण त्या बदल्यात मात्र मुक्ताच्याच तोंडात तिला खावी लागली आहे. म्हणजे या इंद्राताईने मुक्तालाच मारलंय. आता कार्तिक काहीशा अशा पद्धतीने हसतोय मुक्ताकडे बघून.
खरं तर हे स्वातीला आणि इंद्राताईला दिसलं नाही काय? असो, पण आता कार्तिकच्या मनासारखं घडतंय पुढचं सगळं. इंद्राताईने या मुक्तालाच ऐकवलंय. खरं तर इंद्राताईसारखी बाई एक आई आहे, तरीसुद्धा मुक्तावर कशी काय अविश्वास दाखवू शकते हे नवलच. इंद्राताई मुक्ताला म्हणतात, खबरदार, कोयत्याची शपथ, माझ्या जावयाबद्दल एक शब्द जरी बोललीस ना तर याद राख. मुक्ताला नवलच वाटते, हे अशी कशी विचित्र लोक आहेत. राहिलं साहिलं ही स्वाती कसर काढते. ती म्हणते, मुक्ता तू मला आधार दिलास संकट काळामध्ये म्हणून मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तर तू त्याचं फळ असं देतेस? अगं कार्तिक किती चांगले आहेत. मुक्ता म्हणते, नाही स्वातीताई, असं मला वाटत होतं, पण अहो गेल्या काही दिवसापासून मी त्यांचं इंटेन्शन नोटीस करते. ते माझ्याशी खूप घाणेरड्या प्रकारे बोलतात, मला हात लावायचा प्रयत्न करतात. तरीसुद्धा स्वाती म्हणते, नाही मुक्ता, अगं तू वहिनी आहेस त्यांची, हसी मजाकमध्ये वहिनीचा हात धरला तर चालतो. अगं एवढं खेळीमेळीचं वातावरण आपल्या घरात आहेतच ना. पण सॉरी या प्रेक्षकांनो, खेळीमेळीचं वातावरण असलं तरी कुठल्याच पुरुषाने कुठल्याही स्त्रीच्या अंगाला हात लावणं हे अतिशय चुकीचं आहे. वहिनी असो की स्वतःची सख्खी बहीण असो, एक विशिष्ट वय झाल्यानंतर कुठल्याच मुलाने किंवा पुरुषाने बाईच्या अंगाला हात लावून बोलायचे नाही, असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे हे मला नक्की कळवा. आता ही मुक्ता ओरडून ओरडून सांगते, अहो माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच ते माझ्याशी असभ्यपणे वागतात. पण इंद्राताई म्हणतात, काय गं ये, तुला जास्ती झालंय का? अगं त्यांच्या चांगल्या स्वभावाचा गैरफायदा घेतेस काय तू? ते किती चांगले वागतात तुझ्याशी. माझे जावाई बापू सोन्यासारखा माणूस आहे. अगं आया बहिणीची कदर वाटते त्यांना. सकाळी सुद्धा त्या अनिताच्या नवऱ्याने तिला मारलं तेव्हा त्यांनीच तिला वाचवलं. आता या कार्तिकला फार हसू येत असतं मनातल्या मनात. तो विचार करतोय, बिचारी मुक्ता माझ्याबद्दल सांगायला गेली आणि स्वतःच फसली. आता स्वाती म्हणते, मुक्ता तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. तरीसुद्धा मुक्ता म्हणते, अहो विश्वास ठेवा, मी कशाला खोटं बोलेल. आता ही स्वाती म्हणते, कार्तिक सॉरी, अहो मुक्ता जे काही बोलली ना त्याबद्दल मी तुमची माफी मागते. कार्तिक लगेच ढोंग करायला लागतो आणि म्हणतो, अगं स्वाती खरं तर माझंच चुकतंय, मी या घरात राहतोय ते. मुक्ताने बिचारीने डोक्याला हात मारून घेतला. एवढी शिक्षित मुलगी, डॉक्टर मुलगी आणि ह्या असल्या घरात फसली. प्रेक्षकांनो काय बोलावं, आपण फक्त मालिकेबद्दल चर्चा करतोय आणि या मालिकेतल्या कॅरेक्टर्सबद्दल. असो, आता कार्तिक इंद्राताईला म्हणतो, माझं चुकलं आई, मी इथे राहायला नको होतं, मी आता एक क्षणही इथे राहणार नाही. आता इंद्राताई म्हणतात, अहो जावाई बापू, ही बाई तुमच्यावर नाही नाही ते आरोप लावते. मुक्ता, माझा जावाई खूप चांगला माणूस आहे, तू हे जे काय वागली ते बरोबर वागलेली नाहीये. तू हे सगळं जे काय बोलतीयस ना ते का बोलतीयस मला कळत नाहीये. अगं नंदेच्या संसारावर डोळा ठेवतेस, लाज नाही वाटत का तुला? माझ्या स्वातीचा हसता खेळता संसार तुला बघवत नाहीये का? आता एका शिक्षित डॉक्टर मुलीला अशा पद्धतीने एखाद्या सासूने ऐकवावे, खरं तर हे मला खूप नवल वाटते, पण कदाचित समाजात अशा गोष्टी खूप ठिकाणी घडत असतात. आता या कार्तिकला फावलंय, त्यामुळे आपण पुढे बघणार आहोत की सागर गोव्यावरनं घरी आलाय आणि कार्तिक मुक्तावर बळजबरी करत असतो. कार्तिकला चान्सच मिळालाय ना, पण आता देवाची काहीतरी दया म्हणा किंवा मुक्ताचं लक म्हणावं, सागर तिथे पोहोचतो आणि त्याने कार्तिकला हे सगळं असं करताना बघितलंय. सागर नक्कीच मुक्तावर विश्वास दाखवणार. आजच्या रिव्ह्यूबद्दल तुम्हाला काय वाटते मला नक्की कळवा. खरं तर समाजात अशा गोष्टी घराघरामध्ये बऱ्याच ठिकाणी घडत असतील, पण या मालिकेद्वारे त्यांनी दाखवलंय हे खरंच खूप छान दाखवलंय. पण मुक्ताच्या धाडसाचं कौतुकच करावं लागेल. नक्की प्रेक्षकांनो लाईक करायला विसरू नका रिव्ह्यूला आणि कमेंट करायला सुद्धा. धन्यवाद.